वैराग येथील एका खानावळीवर पोलिसांचा छापा, सुमारे 30 किलो गोमांस जप्त, तर दोघांच्या विरोधात गुन्हा दाखल. वैराग येथील एका खानावळीवर वैराग पोलिसांनी छापा टाकून सुमारे 30 किलो गोमांस जप्त केले आहे. या संदर्भात वैराग पोलीस ठाण्याचे पोलीस कॉन्स्टेबल श्रीमंत अर्जुन शिंगाडे यांच्या फिर्यादीवरून दोघा जणांच्या विरोधात वैराग पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. हा छापा बुधवारी दुपारी 1:45च्या सुमारास टाकण्यात आला आहे. याबाबत वैराग पोलिसांकडून मिळालेली अधिक माहिती अशी की, बार्शी सोलापूर रोड लगत असलेल्या मदिना खानावळमध्ये गोमांस जातीच्या प्राण्याची कत्तल करून गोमांस विक्री होत असल्याची माहिती वैराग पोलिसांना त्यांच्या बातमीदाराकडून मिळाली होती. त्यानुसार वैराग पोलिसांनी पोलीस निरीक्षक कुंदन गावडे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार उमेश कंगले, police Naik Sachin Munde, police constable Ganesh Chavan, police head constable Sandesh Pawar आणि चालक नवनाथ चौरे यांच्या पथकाने सदरच्या ठिकाणी छापा टाकून सुमारे 30 किलो गोमांस जप्त केले आहे. सदरचे मांस हे गोमांस आहे याची खात्री करण्यासाठी पशुवैद्यकीय अधिकारी सतीश नागरगोजे यांना या ठिकाणी पाचारण करण्यात आले होते. त्यांच्या खात्रीनुसार वैराग पोलिसांनी फिरोज बशीर कुरेशी आणि रोहन खंडू खलसे, दोघेही राहणार वैराग, यांच्याकडून 30 किलो गोमांस जप्त केले आहे. सदर आरोपींच्या विरोधात भारतीय न्यायसंहिता कलम 350, 3(5) यांचेसह महाराष्ट्र पशु संरक्षक अधिनियम 1976चे कलम 5C, 6, 9 व 9A प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे.